जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याची माहिती होण्यासाठी राज्यभर विविध कार्यक्रम होणार असल्याची माहिती प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती निमित्ताने संपूर्ण राज्यात मे एकवीस ते एकतीस मेपर्यंत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी तीनशे वर्षापूर्वी केलेला प्रशासनीय कार्य, देवधर्मासाठी त्यांनी केलेला नवनिर्माण असेल, या व्यतिरिक्त एक उत्तम प्रशासन असेल, न्यायप्रविष्ट भूमिका असेल, आदिवासी शेतकरी आणि प्रजेसाठी केलेले अनेक लोककल्याणकारी कार्यक्रम आणि उपक्रम आहे. हे कार्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी निर्माण केलेल्या मंदिरावर स्वच्छता करणे, चित्रकला निबंध स्पर्धा याचे आयोजन तसेच महिला मोर्चाच्या माध्यमातून शोभायात्रा काढणे असे विविध कार्यक्रम एकवीस ते एकतीस तारखेपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या वतीने करण्यात येणार आहे. या सर्व कार्यक्रमात नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावे असे आवाहन महामंत्री विजय चौधरी यांनी सांगितले. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष निलेश माळी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
पुण्यश्लोक पुण्यकर्मी अहिल्यादेवींच्या त्रिशताब्दी निमित्तानं संपूर्ण राज्यभर एकवीस ते एकतीस तारखेपर्यंत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. खरं तर राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं तीनशे वर्षापूर्वी केलेलं महनीय प्रशंसनीय कार्य, देव धर देश धर्मासाठी त्यांनी केलेलं नवनिर्माण असेल, पुनर्निर्माण असेल, या व्यतिरिक्त एक उत्तम प्रशासक असेल, न्यायप्रविष्ट भूमिका असेल, आदिवासी शेतकरी आणि प्रजेसाठी त्यांनी केलेल्या अनेक लोककल्याणकारी कार्यक्रम आणि उपक्रम असतील, हे लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या संदर्भातली भूमिका प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पनेतून आम्ही राज्यभर या ठिकाणी साकार करीत आहोत. आणि म्हणून या निमित्तानं राज्यभर ज्या ज्या ठिकाणी अहिल्यादेवींनी देवालय, मंदिरं, मठ, धर्मशाळा निर्माण केल्यात, त्यांची साफसफाई, स्वच्छता करणं, त्या ठिकाणी महाआरती करणं, अहिल्यादेवींच्या जीवनीवर त्या ठिकाणी व्याख्यानमाला असेल, नाटिका असेल, प्रदर्शनी सादर करणं, चित्रकला, निबंध स्पर्धा या माध्यमातून अहिल्यादेवींच्या जीवनावर प्रकाश टाकणं.
या व्यतिरिक्त ठिकठिकाणी महिला मोर्चाच्या माध्यमातून शोभायात्रा काढणं, या शोभायात्रेमध्ये अहिल्यादेवींच्या वेशभूषेतनं तो वेशभूषा परिधान करून ती शोभायात्रेमध्ये महिला सहभागी होणं, ठिकठिकाणी युवक मेळावे घेणं, असे विविध भरगच्च कार्यक्रम एकवीस ते एकतीस तारखेपर्यंत या ठिकाणी करण्याचा भारतीय जनता पार्टीचा संकल्प आहे. आणि अहिल्यादेवींचा उत्तम वारसा, त्यांच्या त्यांनी केलेला पुण्यकर्माचा वारसा अलीकडच्या काळामध्ये प्रधानमंत्री मोदीजी देशामध्ये आणि राज्यामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस चालवित आहेत, याचा देखील या ठिकाणी आम्हाला विशेष ही गोष्ट नमूद करण्यासारखी आहे.